दहा तारखेला दुपारी दोन वाजता अं आरोपी नरेश भगत व त्याचा मित्र सुशांत असे दुपारी दहा तारखेला दोन वाजता भेटले दोन नंतर ते दारू पिले दारू पिल्यानंतर ते त्याच्या नरेशच्या घरी राहिले घरी राहिल्यानंतर अं पहाटे ती पहाटे तीन वाजण्याची सुमारास पोलीस दिशेला खबर मिळाली की सदर बाथरूम मध्ये पडून त्याचा मित्र सुशांत हा बाथरूम मध्ये पडून मैत झालेला आहे आणि त्याच्या डोक्याला मार लागले अशा मिळालेल्या खबरीवरून आम्ही अपमृत्यू नोंद करण्यात आला अपमृत्यू नोंद केल्यानंतर पोस्टमार्टममध्ये समजले की त्याला कोणत्या तरी गंभीर मार हत्याराने मारल्यामुळे त्याचा मैत झालेला आहे अशी माहिती प्राप्त झाल्याने नरेशकडे अधिक चौकशी करता त्याने गुन्ह्याची कबुली दिली की त्याच्या पत्नीबरोबर आरोपीने मैताने सुशांत याने काही दिवसापूर्वी अतिप्रसंग करून तिच्या ठार मारण्याची धमकी दिली होती सांगितल्यानंतर सांगितलं अशा कारणास्तव हे सांगितल्याने आरोपीत नरेश याने त्याच्या मित्राचा डोक्यात हातोडी व सळी डोक्यात मारून त्याचा मृत्यू घडून आणला आणि त्यामुळे आमच्याकडे फिर्याद दाखल आहे आणि त्याप्रमाणे आम्ही तपास करत आहोत